स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपलं यूट्यूब चॅनल D_son Knowledge City मध्ये. मित्रांनो, आपण बघणार आहोत, तुम्ही आपलं थंबनेल बघितलंच आहे की योजना बंद झाली का, की योजनेचे पैसे मिळणार आहे का नाही, तर आपण हे सर्व या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. मित्रांनो, ज्या टायमाला तुम्ही ॲपवरून फॉर्म भरता त्यावेळेला असं दाखवतं की नो न्यू फॉर्म एक्सेप्टेड, म्हणजेच कोणताही फॉर्म स्वीकारण्यात येणार नाही जे कोणी नवीन फॉर्म भरणार आहेत. म्हणजे काय मित्रांनो, तर सध्या हे जे ॲप चालू आहे, हे ॲपचं सध्या काम चालू आहे, म्हणजे जे अधिकार लोक आहे त्याच्यावर ते काम करत आहेत, त्यातले जे फॉर्म आहे त्याची तपासणी चालू आहे, त्याची चेकिंग चालू आहे, त्यामुळे ह्या ॲपमध्ये सध्या फॉर्म भरता येणार नाही. मग तुमच्याकडं ऑप्शन काय मित्रांनो, तर तुम्ही अंगणवाडी सेविका जे आपल्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितले त्याप्रमाणे जे कोणी असतील त्यांच्याकडे तुम्ही तुमचा फॉर्म भरून देऊ शकता. मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या नवीन नवीन योजनेबद्दल माहिती उपलब्ध होईल आणि तुम्हाला जास्तीत जास्त योजनांचा लाभ घेता येईल. मग मित्रांनो, दुसरं एक ऑप्शन काय, तर तुम्हाला नवीन वेबसाईटवर जाऊन फॉर्म भरता येईल. तर ही वेबसाईट तुम्ही बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही तीन आडव्या लाईनी बघता, त्यावर तुम्ही क्लिक करू शकता आणि क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक ऑप्शन तयार होईल, म्हणजेच त्याच्यामध्ये सांगण्यात येईल की तुम्ही काय करावं लागेल. आणि मित्रांनो, तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही त्रुटी देखील नोंदवू शकता किंवा हेल्पलाईन नंबरवर सुद्धा तुम्ही फोन करू शकता, जो की 181 हेल्पलाईन नंबर आहे. आणि त्रुटी नोंदवायची असेल तर तुम्हाला त्या त्रुटीसुद्धा नोंदवता येईल, म्हणजे तुम्हाला काही फॉर्म भरताना अडचण येत असेल तर तुम्हाला स्क्रीनशॉट वगैरे मित्रांनो त्या ठिकाणी टाकावं लागेल. तुम्हाला इथपर्यंत समजलं मित्रांनो. मग आता पुढं काय मित्रांनो, मी जसं सांगितलं तुम्हाला की त्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं ऑप्शन उघडे होतील, जसं की मुखपृष्ठ म्हणजे होमपेज, योजनेची माहिती म्हणजे योजनेबद्दल काय माहिती आहे ते सर्व माहिती तुम्हाला समजेल, पात्रता अपात्रता वगैरे. त्यानंतर तुम्ही बघू शकता की आवश्यक कागदपत्रे कोणती ते देखील तुम्हाला तिथे दिसतील. तसंच अर्जदार लॉग इन. मग मित्रांनो, तुम्ही जेव्हा अर्जदार लॉग इन या ठिकाणी क्लिक करसाल तर तुम्हाला त्या ठिकाणी नवीन फॉर्म भरण्याची एक वेबसाईट ओपन होईल, तुम्हाला तिथं लॉग इन करावं लागेल. जर तुमचा ऑलरेडी फॉर्म लॉग इन झाला म्हणजे तुम्ही फॉर्म भरला असेल तर, आणि जर तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला क्रिएट अकाउंट करावं लागेल आणि तुम्हाला नवीन फॉर्म मित्रांनो या ठिकाणी भरता येईल. म्हणजे मित्रांनो तुम्हाला सांगितलं फॉर्म वगैरे फॉर्म अजूनसुद्धा भरणं चालू आहे, तुम्हाला योजनेचा लाभ अजून देखील मिळेल. हां, मग मित्रांनो पुढं काय, आता काही जणांचा असे प्रश्न आहेत की सर आमचे फॉर्म अप्रूव्ह झाले पण पैसे केव्हा येतील? तर मित्रांनो तुम्ही थोडी वाट बघा, तुमचे पैसे नक्की येतील. जसं की तुम्हाला सांगितलं की रक्षाबंधनाला पैसे येणार आहे, आणि काही काहींचं असं की SMS verification done किंवा काहींचं असं की SMS verification not, म्हणजे तुम्ही बघू शकता की SMS verification done म्हणजे काय, तर तुमचा फॉर्म भरला गेलेला आहे, तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, म्हणजे तुम्हाला फक्त पैसे येण्याची देरी आहे. म्हणजेच मित्रांनो तुमच्या खात्यावर पैसे येणं 100% रक्षाबंधनाच्या पिरियडमध्ये तुमच्या खात्यावर पैसे नक्की येतील, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज नाही. पुढं SMS verification pending, जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं, मग पेंडिंग म्हणजे काय? पण मित्रांनो, इथं तुम्हाला एक गोष्ट काय लक्षात आहे की इथं तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे. मग तुमचा फॉर्म अप्रूव्ह आहे, मग SMS येऊ की नाही येऊ, तुम्हाला त्यांनी काही फरक पडणार नाही. तुमच्या खात्यावर पैसे येणारच आहे. जे की रक्षाबंधनला सांगितले की रक्षाबंधनच्या आसपास तुम्हाला पैसे मिळणार आहे. मग मित्रांनो, तुम्हाला ही गोष्टीची काळजी करायची गरज नाही की तुमचं SMS verification pending आहे की SMS done आहे. तुम्हाला फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे की तुमचा फॉर्म अप्रूव्ह आहे म्हणजे तुम्हाला पैसे हमखास मिळणार आहे. समजलं मित्रांनो? पुढं अशी अडचण आहे मित्रांनो की काही काहींना हे समजत नाही की ज्या वेळेला ते फॉर्म भरता त्यावेळेला ते बघू शकता की एडिट फॉर्म किंवा डिसॲप्रूव्ह असं येतं आहे. मग मित्रांनो, डिसॲप्रूव्ह का येतं आहे? तर तिथं रिझनसुद्धा देण्यात आले, म्हणजे व्ह्यू रिझन करून तुम्ही तिथं रिझनसुद्धा बघू शकता. पुढं म्हणजे काय सांगतात ते, दिस सर्वे रिजेक्टेड. मग मित्रांनो, तुम्ही डिसअप्रूव्ह कावर झालं तर तुमचं डोमेसाईल सर्टिफिकेट म्हणा, तुमचं इन्कम सर्टिफिकेट म्हणा, तुमचं हमीपत्र हे तुम्ही व्यवस्थितरित्या अपलोड केले नसेल त्यावेळेला, किंवा तुमचं अपलोड करताना काही प्रॉब्लेम आला असेल त्यावेळेला, म्हणजे मित्रांनो तुम्हाला रिसबमिट करता येईल. म्हणजे तुम्हाला नवीन एडिट करून हे जे डॉक्युमेंट्स आहे, ज्या डॉक्युमेंट्समध्ये तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह झाला आहे, नामंजूर झाला आहे, तुम्हाला पुन्हा ते जे डॉक्युमेंट्स आहेत, डोमेसाईल म्हणा, रेशन कार्ड म्हणा, असे तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स ते अपलोड करावं लागतील आणि नंतर तुमचा फॉर्म अप्रूव्ह होईल. समजलं मित्रांनो? पुढं आहे मित्रांनो इन पेंडिंग टू सबमिट. असं देखील काही जणांना प्रॉब्लेम येत आहे की असं सर असं का दाखवतं आमच्या स्टेटसवर? तर तुम्ही बघू शकता इन पेंडिंग टू सबमिट म्हणजेच तुमचा फॉर्म आणखी तपासाला घेण्यात आलेला नाही. म्हणजेच मित्रांनो, तुमचा फॉर्म तपासण्यासाठी आणखी अधिकाऱ्यांच्या हातात केलेला नाही, त्यामुळे तुमचा form in pending to submit आहे. ज्यावेळेला तुमचा फॉर्म अधिकाऱ्यांच्या हातात तपासायला येईल त्यावेळेला तुमच्या इथं रिव्ह्यू असं बटन येईल. समजलं मित्रांनो? मग आता सध्या काय तुमचं इन पेंडिंग टू सबमिट म्हणजे तुमचा फॉर्म पेंडिंगमध्ये ठेवलेला आहे, अधिकाऱ्यांनी आणखी तो फॉर्म चेक करण्यासाठी घेतलेला नाही आहे. मग मित्रांनो, तुम्हाला बोललो मी इन रिव्ह्यू, तर आता जसं सांगितलं त्याचप्रकारे इन रिव्ह्यू म्हणजे काय, तुमचा फॉर्म तपासणं चालू आहे. म्हणजेच आता तुमचा फॉर्म एक तर ॲप्रूव्ह होईल, एक तर डिसॲप्रूव्ह होईल. ॲप्रूव्ह झाला तर तुम्हाला ॲप्रूव्ह असा मेसेज येईल, डिसॲप्रूव्ह झाला तर तुम्हाला रिझन सांगण्यात येईल आणि तुम्हाला तसं काही तुमच्याकडे त्रुटी झाली असेल तर ते तुम्हाला तिथं कंप्लीट करून तुमचा फॉर्म आणखी तुम्हाला सबमिट करून मित्रांनो तुमचा फॉर्म ॲप्रूव्ह होईल. मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ज्या काही अडचणी, त्या अडचणी आपण या ठिकाणी सॉल्व्ह करायचा प्रॉब्लेम, जे काही प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे भरपूरशा लोकांना माहीत नाही की कशा पद्धतीने काय प्रॉब्लेम कशामुळे, ते आपण सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला मित्रांनो विनंती, जरा तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला तर आपल्याला लाईक करा, जितका जास्त तितका शेअर करा आणि आपलं चॅनल D_son Knowledge City ला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये काही व्हिडिओच्या लिंक शेअर केल्या आहे, मुख्यमंत्री वैश्य योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, त्या योजना देखील मित्रांनो तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवर क्लिक करून बघू शकता. मित्रांनो, आपला व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मी आपलं मनस्वी आभार मानतो आणि मनापासून धन्यवाद प्रकट करतो. मित्रांनो, असाच प्रोत्साहन द्या. धन्यवाद.